श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनुभव स्वामी भक्तीचा या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर स्वामी भक्तांनो, कधी कधी स्वामी आपल्या आयुष्यात अशा प्रकारे कृपा करतात की आपला विश्वासच बसत नाही. आपल्या विश्वासाच्या पलीकडची असते ती स्वामी कृपा. आजचा अनुभव छोटा आहे, पण स्वामींची कृपा मात्र अमाप. केंद्रामध्ये सूचना देण्यात आल्या की अंमळनेर केंद्रात रात्री पालखी मुक्कामी येणार आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता ती निघणार आहे. ऐकल्यानंतर मनात फक्त एकच चालू होतं की कोणत्याही परिस्थितीत उद्या सकाळी 5 वाजता केंद्रामध्ये दर्शनाला जायचं. निर्णय पक्का होता. आणि नेमकं असं झालं की दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आलीच नाही आणि इथून चालू झाली ती स्वामींची कृपा. गाढ झोपेत होते आणि झोपेत असं जाणवलं की माझी शाळेतील मैत्रीण मोठ्या मोठ्याने मला आवाज देत म्हणते की रेखा टीचर, 5 वाजले, उठा ना, आपल्याला पालखीच्या दर्शनाला जायचंय. तिचा मोठ्या मोठ्याने आवाज ऐकून मी खडबडून उठले आणि घडीत पाहिलं तर खरोखरच घडीमध्ये 5 वाजलेले होते. घाईघाईने तयार होऊन केंद्रात पोहोचले आणि बघते तर काय, लोकांनी गर्दी केलेली होती. रस्त्याने जिथून जिथून पालखी निघणार तिथे तिथे रांगोळ्या टाकलेल्या होत्या. भव्य दिव्य सोहळ्याचं दर्शन, थोडा जरी मला उशीर झाला असता तर ते दर्शन मला मिळालंच नसतं. स्वामी समर्थांच्या नावाच्या गजरात पालखी मार्गस्थ झाली. हा संकेत होता स्वामींचा, ही कृपा होती स्वामींची की त्यांनी मला माझ्या मैत्रिणीच्या रूपात येऊन सकाळी झोपेतून उठवलं आणि भव्य दिव्य सोहळा म्हणजेच स्वामींच्या पालखीचं दर्शन मला झालं. ही समर्थांची कृपा. आपण कितीही म्हटलं, मी ते सेवा केली, मी ते काम केलं, मी स्वामींच्या दर्शनाला गेलो, पण करणारे ते आपण कोण? करता आणि करविता स्वामी समर्थ. त्यांच्या इच्छेशिवाय आपण काहीच करू शकत नाही. इच्छा ही ब्रह्मांड नायकाची. त्यांच्या इच्छेवर विश्वास ठेवा आणि प्रेमाने आनंदाने बोला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.